हिंगोणा या गावातून एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचे एका तरुणाने अपहरण केले. दुचाकीवर बसून या मुलीला त्याने येथून पळवून नेले. ही घटना दिनांक 2 जानेवारी रोजी घडली असून faijpur police ठाण्यात या प्रकरणी 4 जानेवारी गुरुवार रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंगोणा तालुका yawal या गावातून 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचे रोहित राजू गजरे या तरुणाने आपल्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 19 DY 8004 यावर बसून पळवून नेत तिचे अपहरण केले. हा प्रकार कुटुंबियाच्या निदर्शनास आला. ही घटना 2 जानेवारी रोजी sakali 11:30 वाजेच्या सुमारास घडली. प्रारंभी या दोघांचा कुटुंबियाने शोध घेतला, मात्र अल्पवयीन मुलगी आणि हा मुलगा कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात रोहित गजरे याच्या विरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक मोहन लोखंडे करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.